श्री सिद्धेश्वर तलावातील कासवाच्या मृत्यूचे कारण पाणी नसून अमेरिकन कासवामुळे रोग असल्याचे निदान झाले आहे.
श्री सिद्धेश्वर तलावामध्ये मासे व कासवांचा मृत्यूचे सत्र सुरूच आहे. शनिवारी 24 मे रोजी देखील मासे व कासवांचा मृत्यू झाला. पाण्यातील प्रदूषण कमी करण्यासाठी चुन्याची निवळी वापरली, तसेच कारंजे सुरू करण्यात आले. मात्र त्याचा फारसा प्रभाव दिसून येत नसल्याचे तज्ज्ञांनी सांगितले. श्री सिद्धेश्वर तलावात शनिवारी पुन्हा एकदा काही मासे व कासव मृत्यू झाल्याचे दिसून आले. मृत झालेले मासे व कासव पाण्याच्या वर तरंगत होते, त्यामुळे त्यांचा मृत्यू मागील 1 ते 2 दिवसात झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. 8 मे रोजी 55 मासे मृत झाल्यानंतर महापालिका व मंदिर समितीतर्फे उपाययोजना करण्यात येत आहे. त्याचा एक भाग म्हणून तलावात चुन्याची निवळी वापरण्यात आली. तसेच पाण्यामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण वाढावे म्हणून कारंजे देखील सुरू करण्यात आले. मात्र याचा फारसा परिणाम होत नसल्याचे दिसून येत आहे. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहरात पाऊस पडत आहे. पावसाचे पाणी तलावात मिसळल्यामुळे पाण्यात ॲसिड तयार होऊन माशांचा मृत्यू होऊ शकतो. वीज कडाडल्यामुळे पाण्यामध्ये नायट्रिक ॲसिड तयार होतो. याचा धोका देखील माशांना असू शकतो असे तज्ज्ञांनी सांगितले.